रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल आडगावमध्ये संपन्न झाला शालेय क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण व वार्षिक स्नेहसंमेलन. रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल आडगावमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व क्रीडा पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य श्री शिवाजी सोनार सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक श्री हिंडे MB sir होते. या कार्यक्रमाप्रसंगी श्री भाई पुंजाजी माडोदे, श्री गोरक्षनाथ माडोदे, श्री मल्हारी मते, श्री माणिकभाऊ शिंदे, श्री विठोबा लभडे सर, श्री उमेश शिंदे, श्री संदीप जाधव, श्री संजय शिंदे, श्री सुदाम हडदे, श्री आत्माराम पाटील, श्री नारायण लभडे, श्री अशोक माडोदे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यालयात घेण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धा पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. तसेच दुपारील सत्रात विविध अशा सुंदर नृत्य गाण्यांचा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी श्री उमेश शिंदे सर यांनी शाळेमध्ये सुरू असलेल्या सहशालेय कार्यक्रमाचे कौतुक करत विजयी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसेच माजी विद्यार्थी बॅच 1999ने विद्यालयाच्या पेव्हर ब्लॉक कामासाठी रुपये 51,000 देण्याची घोषणा केली. तसेच विद्यालयाचे 1984च्या बॅचचे माजी विद्यार्थी श्री विठोबा लभडे सर यांनीही आपल्या मनोगतातून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच 1984च्या बॅचच्या वतीने 5681 रुपयाचा धनादेश विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ भवर मॅडम यांच्याकडे सुपूर्द केला. विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक श्री हिंडे MB sir यांनी क्रीडा स्पर्धेत यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय मनोगतातून श्री सोनार सर यांनी विद्यालयाचे क्रीडा विभागाचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना प्रोत्साहनासाठी केला जाणारा गुणगौरव व वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे कौतुक त्यांनी केले. विद्यालय उत्कृष्टतेकडे वाटचाल करीत आहे असे त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. क्रीडा स्पर्धा बक्षीस वितरण सोहळ्याचे प्रास्ताविक सौ भवर RB यांनी केले, तर सांस्कृतिक महोत्सवाचे प्रास्ताविक श्री कैलाश बागले यांनी केले. बक्षीस वितरण सोहळ्याचे सूत्रसंचालन श्री जगदीश पाटील, श्री नितीन शिंदे, श्री जगीराम पावरा यांनी केले. तर दुपारीला सत्राच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे सूत्रसंचालन सौ पवार मॅडम, सौ दिघे मॅडम, श्री फुलमाडी सर यांनी केले. या दोन्ही कार्यक्रमासाठी बहुसंख्येने पालक उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे आभार श्री धूम सर व श्री खैरनार सर यांनी मानले. या संपूर्ण कार्यक्रमासाठी सर्व सेवकांनी परिश्रम घेतले. वृत्तसंकलन Nashik Tez.
नमस्कार. आज रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल आडगावमध्ये क्रीडा पारितोषिक वितरण, त्याचबरोबर सांस्कृतिक महोत्सवचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या क्रीडा पारितोषिक वितरणासाठी या ठिकाणी आपल्या रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य आदरणीय भाई पुंजाजी माळोदे, आदरणीय शिवाजी सोनार साहेब, त्याचबरोबर स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष श्री उमेश शिंदे सर, त्याचबरोबर सर्व सदस्यांच्या उपस्थितीत आजचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ही बक्षिसं या ठिकाणी त्या आलेल्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी देण्यात आली. आणि याच कार्यक्रमामध्ये या शाळेवरती प्रेम करणारे, या शाळेसाठी झटणारे माजी विद्यार्थ्यांनी आपलंसुद्धा या शाळेवरती काहीतरी देणं लागतं म्हणून 1999च्या बॅचने विद्यालयामध्ये पेवर ब्लॉक बसवण्यासाठी रुपये 51,000 रुपयाची देणगी त्यांनी या ठिकाणी देऊ केलेली आहे. 51,000 रुपये रकमेतनं या ठिकाणी विद्यालयामध्ये पेवर ब्लॉक या ठिकाणी बसणार आहेत. आणि त्याचबरोबर 1984 बॅचने सुद्धा जी या ठिकाणी झालेला जो स्नेहमेळावा होता, या बॅचने सुद्धा विद्यालयासाठी 5,651 रुपयाचा धनादेश आजच्याच कार्यक्रमामध्ये माननीय मुख्याध्यापकांकडे या ठिकाणी दिलेला आहे. आणि खरोखरच आम्हाला त्या दोन्ही बॅचचं अभिनंदन करावंसं वाटतं, कौतुक करावंसं वाटतं आणि निश्चितच शाळा त्यांच्या या दातृत्वापोटी ऋणी राहील आणि यापुढेही ते आम्हाला या ठिकाणी सहकार्य करतील अशी भावना आमच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ भवर मॅडम, त्याचबरोबर आमच्या सर्व सेवकांनी या ठिकाणी केलेली आहे. मी पुनश्च एकदा त्या दोन्ही बॅचचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.